करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे आपण जीवन जगत आहोत ते जीवन प्रत्यक्षपणे त्या जीवनामध्ये कसं बदल होईल, आपली लाईफ प्रत्यक्षात कशी चेंज होईल, यासाठी सुंदर विचारांची आवश्यकता आहे. सुंदर विचार आपल्यामध्ये असलं खूप गरजेचं आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे व्यक्ती, अनेक प्रकारची माणसं पाहायला मिळतात, परंतु त्यामधले काही व्यक्ती तुम्हाला खूप चांगली वाटली तर तुम्ही त्याच्यापेक्षा चांगले आहात. कारण दुसऱ्यातला चांगलेपणा बघा प्रत्यक्षपणे पाहण्याची नजर तुमच्याकडे आहे आणि दुसऱ्याला चांगलं म्हणण्याचा मोठेपणा तुमच्यामध्ये आहे. आता विचार करा. समर्थ म्हणाले, का भाग दिलेला आहे? एखादी व्यक्ती समोरून येत आहे, आता त्या व्यक्तीचा आपल्याला स्वभाव माहिती आहे, ती व्यक्ती बोलायला कशी आहे, संवाद कशी साधते, काय सुखदुःख असेल ते आपल्याला सांगत असते आणि आपल्याला जे काही सुखदुःख येत असतात ते सुद्धा आपण त्या व्यक्तीला सांगत असतो. परंतु त्या व्यक्तीपेक्षा आपण चांगले का आहोत? कारण विचार जर केला, ती व्यक्ती मनाने साधी भोळी जरी असली तरी प्रत्यक्षात ती व्यसन आहे. त्या व्यक्तीला पूर्णपणे व्यसन आहे, त्या व्यसनामध्ये ती व्यक्ती अडकलेली आहे. समर्थ म्हणाले, वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे. जरी उत्तमाची व्यक्ती दिसत जरी असली तरी त्या व्यक्तीपेक्षा आपल्यामध्ये काहीतरी बदल निश्चितच आहे. परंतु आपण दुसऱ्यांची बघा प्रत्यक्षपणे स्तुती करत आहोत, यामध्येच आपला मोठेपण आहे. जर आपण त्यांना तोंडावर आपण त्यांना वाईट बोललो, तुम्ही वाईट दिसता, तुम्ही वाईट कपडे परिधान केलेले आहेत, तुम्ही असं करायला नको होतं, तुम्ही खराब आहात, असं जर आपण त्यांची निंदा करत राहिलो तर ती व्यक्ती पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये येईल का हो? बोलणं तर सोडा, अहो समोरून आलेली व्यक्ती रस्ता बदलेल, परंतु ती आपल्या नादाला लागणार नाही. तुम्ही कोणासाठी जरी कितीही काही केलं ना तरी कुठंतरी तुम्ही कमी पडणारच. कारण बघा, आपण संपूर्णपणे आपल्या पायामध्ये जरी चप्पल जरी नसली, गावाकडे ठीक आहे हो, शहरामध्ये ठीक आहे. बघा कसा भाग दिलेला आहे. आता आपण शहरामध्ये राहतो, काही ठिकाणी लोक गावा ठिकाणी राहतात, कसा भाग दिलेला आहे. जर आपल्याला शहरामध्ये आपण आहोत, आपण समोरच्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे. बघा, आपण सम या बिल्डिंगमध्ये राहत राहत आहोत, आपल्याला समोरच्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे, तर आपण चप्पल परिधान करूनच जातो की नाही? चप्पल घालूनच जातो. परंतु गावा ठिकाणी जर पाहिलं, या वळीतून त्या वळीत जायला किंवा या गल्लीतून दुसऱ्या गल्लीत जायला बघा, किंवा खालच्या आलीतून वरच्या आलीत जायला आपण कधी पायात चप्पलच घालत नाही. अहो शहराकडे सुद्धा तीच माती आहे, गावाकडे सुद्धा तीच माती आहे, परंतु जर पाहायला जर गेलो ना, वातावरण वेगळं आहे. कसा भाग दिलेला आहे. इथे डांबरीकरण आहे, एक फक्त रस्ता पार करायचा, समोर बिल्डिंग आहे, इथे संपूर्णपणे माती आहे, परंतु याच मातीशी आपल्या संपूर्णपणे नातं जोडलेलं आहे. विचार करा, कारण संपूर्णपणे जीवन बदलायचं आहे. नुसतं जीवन बदलायचं नाही आहे, आपल्यामध्ये येणाऱ्या लोकांचा संपूर्णपणे विश्वास आपल्यावर असणं खूप गरजेचं आहे. जे जे लोक आपल्याकडे दुःख घेऊन आलेले आहेत त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यावर हसू कसं येईल, हसणं कसं सुरुवात होईल, हे आपल्याला नक्कीच करता यायला हवं. पण कधी कुणावर हसू नका हो. आपल्याला एक वाईट सवय असते, त्याच्या हातून काही चूक झाली की आपण हसत असतो. चार चौघात आपण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर बघा, प्रत्यक्षपणे आपण मजा मस्ती करत असतो, परंतु असं करू नका.
सर्वांचं दुःख प्रत्यक्षपणे वाटून घ्या. ज्याप्रमाणे बघा आपल्या वाटेला सुख येतं ना, त्यावेळी आपण मित्रमंडळी सर्व सोडून एकटेपणात वागायला जातो, एकटेपणात राहायला शिकतो. परंतु ज्या वेळेला प्रसंग येतो त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपण मित्राला फोन करतो, परंतु मित्रसुद्धा आपल्याला मदतीला येत असतात. कारण एखाद्याच्या हृदयाला, एखाद्याच्या अंतःकरणाला दुःख होईल याप्रमाणे वागू नका. जसं तुम्ही पेराल तसंच उगवणार आहे ना, म्हणून जे पिंडी ते ब्रह्मांडी. आपण आपल्या आयुष्यामध्ये बघा अनेक विचारांचा करत असतो, परंतु समर्थ म्हणाले शुद्ध बीजापोटी हे रसाळ गोमटी. आता मनुष्याने संपूर्णपणे पवित्र राहता यायला हवं याच दृष्टिकोनातून. आपल्या देहामध्ये सुद्धा जर पाहायला गेलो, मनुष्य हा नाशिवंत आहे, बरोबर की नाही? आता फूल, झाडावर आलेलं फूल किती सुंदर असतं, परंतु त्याच फुलावर अनेक प्रकारच्या माशा बसलेल्या असतात, अनेक प्रकारचे किडे बसलेले असतात. आता संपूर्णपणे जीवन चेंज करायचं आहे, लाईफ आपल्याला बदलायची. मग जर पाहायला गेलो तर दगडात सुद्धा हिरे असतात ना. वाईट सोडून चांगले बघा, माणसात सुद्धा देव दिसत असतो. अहो चिखलामध्ये कमळ येतं, परंतु त्याच चिखलामध्ये आपल्याला पाय टाकायला खूप वाईट वाटतं. कोळशाच्या खाणीमध्ये हिरा सापडतो, परंतु तो रंगावर जाऊ नका. समर्थ म्हणाले माणुसकी घडवा, माणुसकीतलं दर्शन बघा प्रत्यक्षमध्ये आत्मसात करायला हवं. हीच खरी शुद्धता आहे. परंतु आपल्या आयुष्याला चांगलं वळण केव्हा प्राप्त होईल? कारण बघा चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या लोकांची गरज आहे. वेळ चालूच आहे हो, ती कुठे थांबलेली आहे, ब बरोबर की नाही? सकाळ झाली की दुपार होणारच आहे, दुपार झाली की संध्याकाळ होणारच आहे, संध्याकाळनंतर परत रात्र आहे आणि रात्रानंतर पुन्हा दिवस उजाडणारच आहे. तो कुठे थांबणार आहे? नाही आहे. मग थांबणारा कोण आहे? तर मनुष्य आहे. तर मनुष्याला चांगल्या लोकांची गरज आहे, चांगल्या विचारांची गरज आहे. तो जर वाईट लोकांमध्ये गेला, वेळ चांगली असून उपयोगाचा काय, परंतु तो वाईट मार्गाला गेलेला आहे.
म्हणून सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेत असतो. आता आपल्यामध्ये अहंकार काय येतो, आपल्यामध्ये अभिमान काय येतो, आपल्यामध्ये गर्वपणा काय येतो? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना तर दुःख आणि सुख मनुष्याच्या पाचवीला पुजलेलं आहे, बरोबर आहे की नाही? ज्या ज्या वेळेला आपण चांगलं कार्य करू नक्कीच आपल्याला सुख प्राप्त होईल, परंतु ज्या ज्या वेळेला आपण दुःख का वाटेला येतात, कारण वाईट मार्गाला उभा राहिलेला आहे, मग त्यावेळी वाईटच येणार ना. म्हणून जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला दोन्ही परीक्षांमध्ये उत्तीर्ण व्हावं लागतं. नुसतं सुखाची परीक्षा अभ्यास करणं, सुखाच्या परीक्षेचा अभ्यास करणं चुकीचं आहे. दुःखाच्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला उभं राहायला राहता आलं पाहिजे. जो दोन दोन्हीमध्ये नक्कीच यशस्वी होईल बघा, त्याला कसलीही भीती वाटणार नाही. परंतु ज्याच्या मनात कोणाविषयी आदर, काळजी किंवा प्रेम असेल, भले तो तुमच्या रक्ताचा किंवा कौटुंबिक पाहता नातेवाईक असेल, परंतु माणुसकी जपली पाहिजे. त्याला कोणती गरज आहे? आपण आपल्या पत्नीचा, मुलामुलींचा, आईवडिलांचा एवढ्यांचाच फक्त आपण विचार करत असतो. परंतु भगवंत परमेश्वर प्रत्येकाचा विचार करत असतो. त्याने सर्वांना समान दिलेलं आहे, बरोबर नाही? परंतु प्रत्यक्षात घेणं हे आपल्यावर आहे. जो कर्म करेल त्याला नक्कीच फळ प्राप्त होईल, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, जयाचा भावार्थ जैसा, पण त्याचप्रमाणे आपण ते कार्य करत नाही. बघा, आपल्या डोळ्यांनी चांगलंसुद्धा पाहायला मिळतं आणि वाईटसुद्धा पाहायला मिळतं, परंतु आपल्या आयुष्यात देवाने दिलेले एक अमूल्य देणगी आहे, ते टिकवायचं आहे. आपल्या डोळ्यांनी बघा प्रत्यक्षात चांगल्या प्रकारे कसं बघता येईल, कानाने संपूर्णपणे कसं ऐकता येईल, नाकाने प्रत्यक्षपणे श्वास कसा चांगला घेता येईल. कारण रस्त्याने जाताना कचरापेटी पण पाहायला मिळते आणि कोणी परफ्यूम सेंट मारलेला असेल त्याचासुद्धा वास येत असतो. कानाने चांगल्या गोष्टीसुद्धा ऐकायला मिळतात, वाईट गोष्टीसुद्धा ऐकायला मिळतात.
परंतु बघा, आनंदी राहायचं असेल तर मनापासून अंतःकरणातून इच्छा असायला हवी. नुसतं आनंदी राहता येणारच नाही आहे. समर्थ म्हणाले संपूर्णपणे लाईफ चेंज करायची, बरोबर की नाही? जीवनामध्ये बदल घडवायचा आहे. साधंसुद्धा काम नाही आहे हो. कारण लोक जगत आहेत त्याचप्रमाणे आपण सुद्धा जगत आहोत. परंतु आयुष्य हे साधं सरळ जगता यायला हवं. संकटही येताल येतीलच हो, पण त्याला सुद्धा डगमगता त्या प्रसंगांना बघा, प्रत्यक्षपणे आलेल्या संकटांना सामोरं जाण्याची ताकद ही आपल्यामध्ये असली पाहिजे, तरच प्रत्यक्षात कितीही येऊ दे संकट, आयुष्यामध्ये प्रत्यक्षात आपण त्या संकटांना दूर केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जीवन बदलायचं आहे. सारखा सारखा मनामध्ये आपण तो विचार करत असतो. आजचा संघर्ष तुमचं उद्याचं सामर्थ्य निर्माण करूनच देणार. आणि नंतर शेवटी जर पाहायला गेलो, आपण स्वतःहून एक पाऊल चांगले टाकले ना, तर लोकंसुद्धा तुमच्या पावलांवरच चाल, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून संघर्ष करायचा आहे, एक पाऊल चांगलं पुढे टाकायचंच आहे आणि त्याच पावलावर येणारी माणसंसुद्धा बघा, लोकं आपल्या पावलावर पाऊल टाकून चालतील. म्हणून समर्थांनी भाग कसा दिलेला आहे, अहंकार नको, अभिमान नको. अभिमान उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. जय जय रघुवीर समर्थ.